तर भारताने नागरी वस्त्यांना लक्ष्य केलं याचं रडगाणं गाण्यासाठी आता पाकिस्तानचा हा वेगळाच प्रयत्न आपण बघतोय. पाकिस्तानच्या भारताच्या संघर्षामध्ये अफगाणिस्तानला ओढण्याचाही प्रयत्न झालेला आहे. भारतानं अफगाणिस्तानवरही हल्ले केल्याचा पाकनं कांगावा केलाय. पाकचे लेफ्टनंट जनरल अहमद शरीफ चौधरी यांनी हा दावा केलाय. भारताच्या एअरबेसवरच्या हल्ल्यांना त्यांनी पुष्टी दिलेली आहे. भारत युद्ध लादत असल्याच्या उलट्या बोंबा लेफ्टनंट जनरल चौधरींच्या आता सध्या समोर येत आहेत.
भारत अपनी नंगी जारहियत को जारी रखते हुए कुछ देर कबल उसने अपने तैयारों से फ़ज़ा से ज़मीन पर मिसाइल दागे हैं. Noor Khan base Pakistan air force, Pakistan air force की मुरीद बेस और शोरकोट बेस को निशाना बनाया गया है. अब तक की इत्तलाआत के मुताबिक अल्हम्दुलिल्लाह एयरफोर्स के एसेट्स तमाम महफूज हैं. इसके अलावा भारत ने अफगानिस्तान में भी मिसाइल दागे हैं और ड्रोन्स का हमला भी अफगानिस्तान पर किया है. भारत अपने पागलपन और जारहियत के ज़रिए और अपनी मक्कारी के ज़रिए पूरे ख़ित्ते को एक ख़तरनाक जंग की तरफ धकेल रहा है.
तर एकूणच पाकिस्तानच्या कुरापतींच्या संदर्भातल्या बातम्या आपण बघतोय आणि पाकिस्तानचा युद्धाच्या दरम्यान स्वतःच्याच नागरिकांच्या जीवाशी क्रूर असा खेळ सुरू आहे. भारतावरती क्षेपणास्त्र डागण्यासाठी स्वतःच्याच नागरी वस्त्यांचा वापर केला जातोय. भारताची कारवाई ही जाणीवपूर्वकरित्या नागरी वस्त्यांकडे वळवण्यासाठी पाकिस्तानचा हा क्रूर खेळ सुरू आहे आणि भारताने नागरी वस्त्या लक्ष्य केल्याचं रडगाणं गाण्यासाठी हा क्रूर खेळ सुरू आहे. Major and general Anil Bam sir सध्या आपल्या सोबत आहेत. बाम सर, खरं तर एकीकडे नागरी वस्त्या किंवा सर्वसामान्य निष्पाप माणूस हा सुरक्षित राहावा यासाठी भारत प्रयत्न करतोय, दुसरीकडे पाकिस्तानचं काहीतरी वेगळंच चाललंय. हा पाकिस्तानचा मूर्खपणा म्हणायचा का?
हा पाकिस्तानचा डाव म्हणायचा. आपण पाहिलं होतं की आपण कशा प्रकारे प्रत्येक वेळा सिव्हिलियन एरियाज अवॉइड केले होते की सिव्हिलियन लोकांना इजा नको व्हायला.
हम्म हो
आपण सहा सातच्या रात्रीपासून आपण सिलेक्टेड, मेजर्ड आणि फोकस टार्गेट्सवरती अटॅक केला होता आणि हिट केलं होतं.
पाकिस्तानचा कोंडी अशी आहे की ना त्यांच्याकडे इक्विपमेंट आहे, ना त्यांच्याकडे ट्रेनिंग आहे, ना त्यांच्याकडे वेपन सिस्टम्स आहेत. आता कशा प्रकारे याला थांबवासाठी आपण पाहिलं की त्यांनी जे फायरिंग करताय ते सगळ्या रहिवाशी एरियामधून फायर करतायत. आपण पाहिलं होतं त्यांचे अँटी एअरक्राफ्ट गन्स जे फायर करत होते एका कॉलनीच्या मधून त्यांनी डिप्लॉय करून तिथून फायर केले होते. कारण जेव्हा एनिमी वेपन्स फायर करतं त्याच्यावरती काउंटर बंबार्डमेंट होणं साहजिक आहे आणि हा आपला राईट आहे.
हम्म.
पण जेव्हा असं करतात तेव्हा त्यांना माहिती आहे की भारत किती संयमी आहे आणि भारत मॉरली किती अपराईट आहे.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे तो दोन वेळा विचार करेल की कशा प्रकारे अशा शहरी एरियामध्ये जिथे की आम नागरिक आहेत त्यांच्यावरती हल्ला होऊ नये म्हणून. पण जर का पाकिस्तानला हे ध्येय वापरायचं आहे की आपण स्वतःला सुरक्षित राहून आपल्या भारताच्या नागरिकांवरती हमला करू, तर त्यांना त्याचं उत्तर देणं जरुरी आहे.
हम्म.
आणि जेव्हा एकदा लढाई सुरू होते then there are no hold bar, there is no love lost in when a war happens, everything is fair in love and war आपण असं म्हणतो.
हम्म. हम्म.
त्याच्यामुळे जेव्हा पाकिस्तान असे प्रयत्न करतात आणि मुद्दामून असे प्रयत्न करतात, आणखी एक मोठी गोष्ट पाहिली होती आपण की त्यांनी आपला एअरस्पेस बंद नव्हती केली आणि सिव्हिलियन एअरक्राफ्ट तिथे ऍक्टिव्हिटी करत होत्या. म्हणजे त्यांचा उद्देश हाच आहे की कशा ना कशा प्रकारे सिव्हिलियन एरियाजवरती टार्गेट करून त्यांना नुकसान झाल्यानंतर ते इंटरनॅशनल लेवलला ते सांगतील की पहा भारताने काय केलं, आमच्याशी लढाई नाही करत आहे, आमच्या सिव्हिलियनशी लढाई करतायत.
हम्म.
हे खूप एक शर्मनाक आणि कायरतापूर्ण कारवाई आहे.
हम्म. हम्म, हम्म. बामसर, पण ही पाकिस्तानची घोडचूक म्हणता येईल, कारण एकीकडे नागरी वस्त्यांना भारतामधल्या लक्ष्य करणं हा पाकिस्तानचा एक डाव जसं तुम्ही म्हणताय, आणि दुसरीकडे स्वतःच्याच नागरिकांना सुद्धा मारणं हा एक वेगळा डाव.
घोडचूक त्यालाच कळते ज्याला अक्कल असते. जर का ह्यांचं स्ट्रॅटेजी हे आहे की कशा प्रकारे आपल्या त्यांना आपल्या नागरिकांची काही किंमत नाही, लाईफ don't matter, तिथे फक्त आर्मी मॅटर्स.
हम्म.
त्याच्यामुळे आर्मीला जे वाटेल ते ते करतं आणि हे इनफ प्रूफ आहे की त्यांनी अशा प्रकारे वापर केला आपल्या नागरिकांचा ह्युमन शील्ड बनवून. आणि आपण पाहतो की हे कारवाई जनरली असे टेररिस्ट किंवा असे नॉन ऑर्गनाइज ग्रुप्स करतात ज्यांना की स्वतःचं सेफ्टी आणि सिक्युरिटी पाहिजे असते. जेव्हा एक देश असं करतो तेव्हा आपल्याला कळतं की हे कुठल्या खालच्या थोऱ्याला गेले आहेत आणि प्रयत्न करतात की ह्युमन शील्ड आणि सिव्हिलियन्सला समोर ठेवून आपला कारवाई करतील.
अगदी.
पण भारत हे सगळ्यांना ओळखून आहे, आपल्याकडे प्रिसिशन हिट करायची केपेबिलिटी आहे आणि पाकिस्तानला याचं उत्तर मिळेल.
हो. अगदी. बामसर, धन्यवाद तुम्ही सविस्तरपणे बोललात यासाठी.